नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, StudyHub या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनेलवर सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आज आपल्याला लेखा व कोषागार विभागाच्या भरती संबंधित चर्चा करायची आहे. ही जी भरती आहे ती 2019ला निघालेली होती आणि त्यानंतर 2024ला निघालेली आहे. तर 2019ला कशा प्रकारचे प्रश्न या भरतीमध्ये विचारलेले होते ते आज आपल्याला डिस्कस करायचे आहेत पहा. आणि नक्कीच याचा बेनिफिट तुम्हाला येणाऱ्या भरतीमध्ये होणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनेलची लिंक आहे, टेलिग्राम चॅनेल आपलं जॉईन करा, जेणेकरून आपल्या प्रत्येक व्हिडिओचा तुम्हाला जी काही अपडेट आहे ती तुम्हाला मिळत जाईल. आणि आज आपल्याला सामान्य ज्ञान या विभागाचे जे काही प्रश्न विचारलेले होते प्रिव्हियस इयर, तर ते आज आपण घेणार आहोत. आणि अशाच प्रकारची ही सिरीज चालू राहणार आहे, तर नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला न वेळ घालवता आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. पहिला प्रश्न काय आहे पहा, कसोटी क्रिकेटमध्ये सगळ्यात जास्त बळी मिळवणारा गोलंदाज कोण? तर याचं उत्तर काय असेल? तर याचं उत्तर आहे पहा मुथय्या मुरलीधरन हे याचं उत्तर आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. हे 2019चे प्रश्न आहेत लेखा व कोषागार विभागातील कनिष्ठ लेखापाल या पदाचे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न काय आहे पहा, खालीलपैकी कोणते स्थळ भारतातील सगळ्यात शुष्क स्थळ आहे? आता चार पर्याय आहेत पहा, रायचूर, अनंतपूर, गुलबर्गा आणि जैसलमेर. आता सर्वात तुम्हाला माहिती आहे की जैसलमेर चौथा ऑप्शन आहे ते राजस्थानमध्ये आहे आणि याचं उत्तर हे जैसलमेर असेल. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, RTI माहिती अधिकार अधिनियम 2005 खालीलपैकी कोणत्या कायद्याला रद्दबातल करतो? म्हणजे त्याच्या जागी तो कायदा आलेला आहे. तर आधी कोणता कायदा होता? तर माहिती अधिकार अधिनियम 2002 होता आणि त्यानंतर माहिती अधिकार अधिनियम त्यामध्ये बदल करून माहिती अधिकार अधिनियम 2005 करण्यात आला. तर याचं उत्तर आहे 4. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, राष्ट्रकुल स्पर्धेत जिम्नॅस्टिकचे पदक जिंकणारी पहिली भारतीय खेळाडू ही आहे. आता पहा, पहिल्या ज्या गोष्टी असतात, पहिले शहर, पहिल्या व्यक्ती, पहिल्या जे काही ठिकाणं वगैरे असतात, तर ह्या परीक्षेत तुम्हाला जास्त विचारले जाऊ शकतात. तर याचं उत्तर काय असेल पहा, याचं उत्तर असेल डी, दीपा करमारकर हे याचं उत्तर असेल. दीपा करमारकर हे याचं उत्तर असेल. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, आता 2019मध्ये भरती झालेली होती, पण प्रश्न पहा, 2013मध्ये बाल साहित्यासाठी शशिकलाताई आगाशे पुरस्कार कोणी जिंकला? आता याचं उत्तर काय? तर याचं उत्तर आहे पहा कविता महाजन. कविता महाजन याचं उत्तर आहे. आता चारही पण ऑप्शन पहा, आपल्याला थोडं थोडं सेम वाटतील. महाजन महाजन हे तुम्हाला जे सरनेम आहे ते सेम केलेलं आहे पहा, फक्त जो पुढचं नाव आहे ते त्यांनी चेंज केलेलं आहे.
त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न, भारतात पहिल्या निवडणुका कधी घेण्यात आल्या? तर भारतातील पहिल्या निवडणुका कधी घेण्यात आल्या पहा, याचं उत्तर आहे 1951. पहिल्या पार्लमेंटचा जो कार्यकाळ आहे तो 1951 ते 1956 हा त्यांचा कार्यकाळ होता. आता परीक्षेत जे काही अवॉर्ड्स असतात पहा, जे पुरस्कार असतात ते सर्व करून जा. त्याच्यानंतर परीक्षेत जे काही टोपण नावं असतात ती सुद्धा तुम्हाला करावी लागतील. आता पहा, खालीपैकी कोणाला लोकनायक या नावाने ओळखले जाते? चार ऑप्शन दिलेले आहेत. तर याचं उत्तर असेल बी, जयप्रकाश नारायण यांना लोकनायक या नावाने ओळखले जायचे. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, वेअर did the म्हणजे छोडो भारत चळवळीची जी सुरुवात आहे ती कुठून झालेली होती? तर छोडो भारत चळवळीची सुरुवात आहे पहा ती मुंबईमधून सुरुवात झालेली होती. याची 1942ला छोडो भारत आंदोलन झालं होतं. किती? 1942ला आंदोलन झालं होतं. तर या आंदोलनाची सुरुवात जी आहे ती मुंबईमधून झालेली होती. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला भारतीय स्वातंत्र्य चळवळीविषयी तुम्हाला असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. <clears throat> त्याच्यानंतर पहा, पिनचा विस्तार काय? तर पिनचा विस्तार काय पहा, याचं उत्तर येईल ए, पर्सनल आयडेंटिफिकेशन नंबर हे याचं उत्तर असेल. त्याच्यानंतर पहा, भारतातील सर्वाधिक काळ भूषवणारे मुख्यमंत्री कोण? हा त्यावेळीचा लेटेस्ट म्हणजे वर्तमानपत्रात सध्या ती चर्चा चालू होती 2019ला. तर याचं उत्तर ते पवनकुमार चामलिंग हे याचं उत्तर आहे. <clears throat> नुकत्याच पार पडलेल्या ब्रिक्स परिषदेचे सदस्य देश कोणते? आता पहा, ज्या आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या संस्था आहेत त्या तुम्हाला कराव्या लागतील आणि त्यामधील सदस्य जे आहेत ते करावे लागतील. त्यांच्या आंतरराष्ट्रीय परिषदेच्या ज्या बैठक आहेत त्या ह्या 2024मध्ये कुठे कुठे झाल्या त्यासुद्धा तुम्हाला करावी लागतील. तर याचं उत्तर पहा, ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका. त्या ब्रिक्समध्ये त्याचं सगळी नावं दडलेली आहेत. पहा, B for Brazil, R for Russia, I for India, त्याच्यानंतर सी फॉर चायना आणि एस फॉर साऊथ आफ्रिका. त्याच्यानंतरचा पुढचा व्हिडिओ पहा, बँक नोटवर स्वाक्षरी केलेले एकमेव भारतीय पंतप्रधान कोण? आता पहा, मनमोहन सिंग जे होते ते अर्थमंत्री म्हणून त्यांनी कार्यकाळ आपला भूषवलेला आहे. तर याचं उत्तर काय असेल? बी, मनमोहन सिंग. त्याच्यानंतर पहा, खालीलपैकी कोणते हाड मानवी मानेशी संबंधित आहे? तर विज्ञानाशी रिलेटेड प्रश्न आहे. तर पहा, याचं उत्तर येईल डी, ॲटलास. मानवी जी काही आपली मानवातील जी काही महत्त्वाची हाडं आहेत पहा ती तुम्हाला करावी लागतील, जसेच की radius, ulna, tibia, fibula, femur सर्वात लांब हाड. सर्वात लहान हाड कुठलं असतं तर स्टेप्स कानातील. तर अशा प्रकारे तुम्हाला हाडांची जी काही महत्त्वाची माहिती आहे ती तुम्हाला घ्यावी लागेल. त्याच्यानंतरचा पहा, जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर जागतिक पर्यावरण दिन जो आहे तो 5 जूनला हा जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो आणि याची थीम आहे तीसुद्धा तुम्हाला पाहावी लागेल. जे काही महत्त्वाचे दिन असतात पहा ते सुद्धा तुम्हाला करावे लागणार आहेत.
त्याच्यानंतर पुढचा पहा, विजेच्या दिव्यातील फिलामेंट याची केलेली असते, म्हणजे कशाची बनलेली असते दिव्यातील जी की फिलामेंट असते ती पहा टंगस्टन. टंगस्टन हा काय जो धातू आहे, याचं उत्तर आहे डी. तर टंगस्टन हा जो काही धातू आहे तर यापासून याची जी फिलामेंट आहे ती बनलेली असते. त्यानंतरचं पहा, who select the authorised dealers for foreign transaction, म्हणजे फॉरेनशी रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत ती रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आपली पाहत असते. उत्तर आहे याचं बी. त्याच्यानंतर पहा, खालीलपैकी कोणते शहर मिनी शहर म्हणून ओळखले जाते? आता काही शहरांना, बऱ्याच शहरांना वेगवेगळी नावं आहेत पहा, ब्ल्यू सिटी, पिंक सिटी. तर अशा प्रकारची जी काही कोड नेम्स आहेत ती तुम्हाला करावी लागतील. याचं उत्तर काय आहे पहा बी. जर मिनी मुंबई म्हणून कोणाला ओळखले जाते तर मुंबईला म्हणून ओळखले जाते. त्याच्यानंतरचं पहा, अन्न चावण्याकरिता कोणत्या प्रकारच्या दातांचा उपयोग केला जातो? तर अन्न चावण्यासाठी खास करून दाढ म्हणजे मोलारचा उपयोग केला जातो पहा. त्याच्यानंतर पहा, सात्यन ज्ञानसेकरन कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आता हे एखाद्या खेळाशी तुम्हाला जी काही डेफिनेशन आहे किंवा त्या खेळाशी संबंधित एक नाव वापरलं जातं ते नावं तुम्हाला विचारली जातील. पहा, डकवर्थ लुईस नियम कशा संबंधित वापरला जातो किंवा अशा प्रकारचे कोड नेम तुम्हाला विचारले जातील परीक्षेत. तर सात्यन ज्ञानसेकरन हा जो कोड नेम आहे तो कशासाठी, तर टेबल टेनिस या खेळाशी वापरला जातो. याचं उत्तर असेल बी, टेबल टेनिस. त्याच्यानंतर पहा, पंचायत राज संबंधित आहे. पंचायत म्हणजे अनुसूचित पेसा जो कायदा आहे तर त्या पाचव्या अनुसूचित क्षेत्रात काही सुधारणा आणि अपवादासह घटनेच्या 9व्या भागात विस्तारित करतात. मग त्या कधी अधिनियमित करण्यात आल्या? तर या अधिनियमित पहा पेसा कायद्याशी संबंधित रिलेटेड गोष्टी ज्या आहेत ते 1996मध्ये त्यामध्ये चेंजेस करण्यात आले, बदल करण्यात आले. याचं उत्तर असेल 1. त्यानंतर शिवाजी महाराजांचं जे काही अष्टप्रधान मंडळ आहे त्या संबंधित सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहाव्या लागतील किंवा त्यांच्याशी रिलेटेड ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यासुद्धा तुम्हाला बघाव्या लागतील. तर याचं उत्तर काय येईल? शिवाजी महाराजांच्या सत्तेदरम्यान मराठा साम्राज्याचे वित्त आणि सामान्य प्रशासन हाताळण्याकरता अत्यंत महत्त्वाचे मंत्री होते. तर कोण होते? तर हे जे कारभार आहे तो कोण सांभाळायचे? ते मुजुमदार. याचं उत्तर काय? मुजुमदार जे सांभाळत होते. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न, भारतीय खनि विद्यापीठ the Indian school of mines कुठे स्थित आहे? तर पहा, इंडियन स्कूल ऑफ माइन्स हे जे आहे ते धनबादमध्ये स्थित आहे. त्याच्यानंतर खालीलपैकी कोणते एक नैसर्गिक लोहचुंबक आहे? तर याचं उत्तर काय? लोडस्टोन. उत्तर काय असणार तुमचं? बी. उत्तर काय असणार आहे तुमचं? उत्तर असणार आहे याचं बी, लोडस्टोन.
त्याच्यानंतर पहा, आंतरराष्ट्रीय अग्निशामक दिन कधी साजरा केला जातो? तुम्हाला विचारलं सांगितलं होतं की जे महत्त्वाचे दिन आहे ते तुम्हाला व्यवस्थितरित्या पाठ केले पाहिजेत. तर याचं उत्तर आहे पहा 4 मे. 4 मे रोजी आंतरराष्ट्रीय अग्निशामक दिन साजरा केला जायचा. त्याच्यानंतर डोळ्यामधील पडद्यामध्ये प्रतिमेचा ठसा उमटतो किती भागापुरता? तर 1 सेकंदाच्या 1/16 भागापुरता. याचं उत्तर काय असेल? तर <clears throat> याचं उत्तर असेल पहा ए उत्तर असेल याचं. <clears throat> त्याच्यानंतर पहा, भारतामधील सर्वात मोठी आणि जुने स्मारक खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? The largest and oldest museum of India located in, तर ते पश्चिम बंगालमध्ये. याचं उत्तर असेल बी. <clears throat> तर ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपलं StudyHub with GK हे जे चॅनल आहे ते जॉईन केलं नसेल, नक्की त्या विद्यार्थ्यांनी आपलं चॅनल जॉईन करून घ्या. नक्कीच या सिरीजचा तुम्हाला फायदा होईल. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, the glory of अल्लापल्लीला स्थायी संरक्षित प्लॉट म्हणून स्थापित केले कोणत्या वर्षी? तर 1953ला हा जो काही दर्जा आहे तो याला देण्यात आलेला आहे. पहा, उत्तर असेल बी. त्याच्यानंतर पहा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सोलापूर जिल्ह्यामधील सर्वात मोठा तालुका कोणता आहे? पहा, ऑप्शन काय आहेत पहा, बार्शी, पंढरपूर, सांगोला आणि करमाळा. तर उत्तर असेल याचं डी, करमाळा हे याचं उत्तर असेल. त्याच्यानंतर पहा, मेळघाट व्याघ्र प्रकल्प कुठे स्थित आहे? तर याचं उत्तर काय असेल? मेळघाट व्याघ्र प्रकल्प पहा तर सातपुडा डोंगररांग आहेत. सातपुडा डोंगररांगा ज्या काय आहेत <coughs> त्या <coughs> सातपुडा डोंगररांगेमध्ये जो गाविलगड हा जो भाग आहे तो अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. थंड हवेचे ठिकाणसुद्धा चिखलदरा ते आपल्याला अमरावतीमध्ये पाहायला मिळते. तर मेळघाट व्याघ्र प्रकल्प तो कुठे आहे? तर अमरावती डिस्ट्रिक्टमध्ये आहे. सातपुडा डोंगररांगेचा तो भाग आहे. उत्तर असेल सी. त्याच्यानंतर पहा, कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर जे मंदिर आहे जे 11व्या आणि 13व्या शतकामध्ये बांधले होते, तर ते कोणी बांधले? तर ते बांधले पहा शिलाहार राजाने. शिलाहार जे घराणं होतं, ऑप्शन याचं उत्तर असेल डी, शिलाहार घराण्यात त्याचे जो काही राजा होता त्यानं ते बांधलेलं होतं. त्याच्यानंतर पहा, संयुक्त राष्ट्राच्या the law of C या परिषदेद्वारे परिभाषित केलेले विशेष आर्थिक क्षेत्र, ज्याला की इंग्लिशमध्ये आपण म्हणतो the executive economic zone, तर तो राज्याच्या किनाऱ्यापासून अधिकतम किती नॉटिकल मैल म्हणजे नाविक मैलपर्यंत विस्तारित केलेला असतो? तर याचं उत्तर आहे पहा जास्तीत जास्त 200 नॉटिकल मैल म्हणजे नाविक मैलपर्यंत तो विस्तारित केलेला असतो. उत्तर असेल याचं सी.
त्याच्यानंतर आता बघा, भारतीय राज्यघटनेशी रिलेटेड प्रश्न आहे. भारतीय घटनेच्या 10व्या अनुसूचीत समाविष्ट असलेला पक्षांतर बंदी कायदा कोणत्या वर्षी समाविष्ट केला? तर तो समाविष्ट केला 1985ला. 1985ला तो समाविष्ट केलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय कायद्याचे मूलभूत तत्व जे शरणार्थ्यांना किंवा आश्रयशोधकांना ज्या देशामध्ये त्यांची छळवणूक होते त्या देशात घालून देण्यास किंवा परत पाठवण्यास देशांना मनाई करते ते म्हणजे आंतरराष्ट्रीय कायद्याशी रिलेटेड प्रश्न आहे. याचं उत्तर असेल बी, the non refoulement सिद्धांत. उत्तर बी. पुढचा प्रश्न, स्वतंत्र भारताच्या पहिला कायदा आयोगाच्या अध्यक्ष कोण? पहा, जे काही पहिल्या गोष्टी असतात मी तुम्हाला मध्ये पहिल्यांदा सांगितलं, ज्या काही पहिल्या गोष्टी असतात त्या जास्त विचारल्या जातात. तर भारताच्या पहिल्या कायदा आयोगाचे अध्यक्ष कोण होते? जर MC Setalvad. तर ऑप्शन काय असेल याचा? सी, MC Setalvad हे याचं उत्तर आहे. त्याच्यानंतर पहा, which Padma Vibhushan award is known as queen of Thumri. आता क्वीन ऑफ ठुमरी म्हणून कोणाला ओळखले जायचं की त्यांना पद्मविभूषण हा पुरस्कार मिळालेला आहे. तर क्वीन ऑफ ठुमरी पहा गिरिजा देवी. ऑप्शन याचं उत्तर आहे डी, गिरिजा देवींना आपण क्वीन ऑफ ठुमरी म्हणून या नावानं ओळखलं जातो. त्यानंतर पहा, the member of parliament can express themselves in the house in which one of the following language. म्हणजे जे पार्लमेंटमधले सदस्य आहेत ते आपल्याला कुठल्या कुठल्या भाषेमध्ये त्यांचे विचार मांडू शकतात. तर याचं उत्तर आहे पहा डी, इंग्रजी, हिंदी आणि मातृभाषा, म्हणजे त्यांच्या स्टेटमधली जी काही भाषा असेल ती सुद्धा त्या पार्लमेंटमध्ये ते संसदेत वापरू शकतात. सुप्रसिद्ध भारतीय शास्त्रज्ञ असीम चटर्जी यांनी कोणत्या क्षेत्रात योगदान दिलेले आहे? तर यांनी पहा ऑप्शन याचं उत्तर आहे ए, नैसर्गिक उत्पादनाचे रसायनशास्त्र यामध्ये त्यांनी त्यांचे योगदान दिलेले आहे. त्याच्यानंतर इम्बेक्स हा जो काही युद्ध सराव आहे तो कोणत्या देशामध्ये पार पडतो? तर भारत आणि म्यानमार या दोन देशादरम्यान हा युद्ध सराव पार पडतो. तर अशा प्रकारचे जे काही युद्ध सराव आहेत ते तुम्हाला परीक्षेत केले पाहिजेत, जसे की गरुड शक्ती, समुद्र शक्ती, वरुण. तर अशा प्रकारचे जे युद्ध सराव आहेत ते कुठल्या देशामध्ये पार पडतात याचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. त्याच्यानंतर पहा, कोणत्या वर्षामध्ये पन्हाळा हा किल्ला ब्रिटिशांच्या कायमच्या नियंत्रणाखाली आला? ब्रिटिशांनी जो मराठा सत्ता जी 1818मध्ये त्यांनी ताब्यात घेतली, पण काही जे गड आहेत पहा, तर त्यावर अजूनसुद्धा मराठ्यांचं जे नियंत्रण होतं? तर पूर्णपणे नियंत्रण म्हटलं तर 1844मध्ये पन्हाळा किल्ला त्यांनी पूर्णपणे त्यांच्या नियंत्रणाखाली आला. तर गडकरी जी काय आहेत पहा, त्यांचा अजूनसुद्धा त्या किल्ल्यांच्यावर राज्य होतं, रामोशी गडकरी यांचं वगैरे. त्याच्यानंतर व्हाईट वॉश हा शब्द खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर मग आता टेबल टेनिस खेळाशी रिलेटेड एक आपल्याला हे आलेला होता, शब्द आलेला होता. आणि आता व्हाईट वॉश हा शब्द बघितला तर आपण क्रिकेट खेळाशी रिलेटेड असतो हा. त्याच्यानंतर आदिलशाही राजवंशाच्या या सत्ताधीशाने सोलापूरचा किल्ला बांधला. आता सोलापूरचा किल्ला जर पाहिला तर अली आदिलशाहने काय केलेला होता, तो किल्ला बांधलेला होता. 1740मध्ये बाजीरावांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचा पेशवा म्हणून कोण यशस्वी झाले? तर बाजीरावाच्या मृत्यूनंतर त्याचा जो मुलगा आहे बाळाजी बाजीराव, तर त्यांना आपली सत्ता स्थापित केली आणि तो गादीवर बसला. तर याचं उत्तर असेल ए. त्याच्यानंतर पहा लॅक्टोबॅसिलसची भूमिका काय असते? तर लॅक्टोबॅसिलसची भूमिका असते दुधाचे दह्यात रूपांतर करणे हे लॅक्टोबॅसिलसचे काम असते आणि हा मानवासाठी म्हणजे चांगला एक जीवाणू आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर पहा who is chairman of the 15 finance commission of India, म्हणजे 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत पहा, तर ते आहेत NK Singh. NK Singh हे काय आहेत? 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. याचं उत्तर येईल डी. त्याच्यानंतर मानवतेचा अमूर्त सांस्कृतिक वारसा म्हणून अलीकडे खालीलपैकी कोणाला सन्मानित केले होते? आता त्यावेळी 2019ला करंट रिलेटेड प्रश्न आहे. तर त्यावेळी पहा कुंभमेळा जो काय आहे त्याला हा दर्जा देण्यात आलेला होता युनेस्कोकडून. त्याच्यानंतर साहित्यातील पहिला शेख सौद आंतरराष्ट्रीय पुरस्कार कुणाला देण्यात आला? तर तो देण्यात आला पहा CN राव. याचं उत्तर असेल सी. CN रावांना हा पुरस्कार देण्यात आलेला होता. त्याच्यानंतर शांती स्वरूप भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? तर तो विज्ञानामध्ये अद्वितीय ज्यांनी कामगिरी केलेली आहे पहा त्यांच्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. उत्तर असेल याचं बी. त्यानंतर वर्तमान नाशिक जिल्हा मुघल कालावधी दरम्यान काय म्हणून ओळखला जायचा? तर त्यावेळी पाहतो गुलशनाबाद म्हणून ओळखला जायचा आणि सध्या त्याचं नाव नाशिक आहे. तत्कालीन मुंबई राज्यामधून महाराष्ट्र राज्याची निर्मिती कोणत्या साली झाली? तर 1960ला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली, 1 मे 1960ला. तर अशा प्रकारचे सोपे प्रश्नसुद्धा परीक्षेत तुम्हाला येतात. खालीलपैकी कोणता अणुऊर्जा प्रकल्प तमिळनाडूमध्ये? कल्पकम. उत्तर पहा याचं बी आहे, कल्पकम अणुऊर्जा प्रकल्प जो आहे तो तमिळनाडूमध्ये आपल्याला पाहायला मिळतो.
त्याच्यानंतर खालीपैकी कोणता महाराष्ट्राच्या नागपूर जिल्ह्यामधील सर्वोच्च डोंगर आहे? आता यामध्ये जो साल्हेर डोंगर आहे पहा तो आपल्याला नाशिकमध्ये पाहायला मिळतो. चिखलदरा आहे तो अमरावती डिस्ट्रिक्टमध्ये. तर राहिला कोणता? ऑप्शन ए गोलियापार, हे याचं उत्तर असेल गोलियापार. आणि आजचा लेक्चरमधलं हे लास्टचा प्रश्न, प्रकाशाचा वेग किती असतो? तर मग प्रकाशाचा वेग पहा, याचं उत्तर असेल ए, हा याचं उत्तर आहे. तर इतका हा प्रकाशाचा वेग असतो. तर आजच्या लेक्चरमधले जे काही 2019ला लेखा व कोषागार विभागासंबंधित जे प्रश्न विचारलेले होते प्रिव्हियस इयर क्वेश्चन, तर ते आज आपण घेतलेले आहेत. तर अशाच प्रकारची सिरीज ही सुरू राहील. तर नक्की आपल्या चॅनेलला तुम्ही जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला या लेक्चरचा फायदा होईल. Thank you मित्रांनो.